नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार. आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांविषयीची माहिती देत असतो. आपण या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या व बेल नोटिफिकेशन प्रेस करा. बेल नोटिफिकेशन प्रेस केल्यामुळे सर्वप्रथम सर्वात अगोदर आपणास हे व्हिडिओ प्राप्त होतील व ही माहिती सर्वात अगोदर मिळून जाईल. आपण हा व्हिडिओ पूर्ण न स्किप करता पाहून घ्या, म्हणजे आपणास संपूर्ण माहिती मिळेल. आपणास ही यादी कशी चेक करायची ही माहिती हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच मिळणार आहे. स्किप केली तर ही माहिती कशी चेक करता येईल, यादी कशी चा चेक करता येईल ही माहिती मिळणार नाही. आपण या व्हिडिओवरती सुरुवात करताना सुरुवातीला पाहूया की ही यादी कशी बघता येईल. चला तर मग पाहूया ही यादी कशी पाहता येईल ते.
नमस्कार मित्रांनो.
तर आपण आता पाहूया या योजनेअंतर्गत जी यादी तयार करण्यात आलेली आहे ती किती लोकांची तयार करण्यात आलेली आहे. तर पहा, या योजनेत आत्तापर्यंत एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डी बी टीद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहेत. पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी लागणार आहे. कोणताही लाभार्थी यापासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावे. तसेच जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घेण्यात यावी व येत्या सतरा ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांचं बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत अशी सूचना तटकरे यांनी दिलेल्या आहेत. तर आपण आता पाहूया की ती जी माझी लाडकी बहीण यादी आहे ती कशी चेक करायची, ऑनलाईन कशी चेक करता येईल. तर पहिली पायरी आहे की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही आधीच नोंदणी केलेले सर्व अर्ज माझी लाडकी बहीण योजना सूची दोन हजार चोवीस ऑनलाईन तपासणीसाठी अधिकृत माझी लाडकी वेबसाईटवर जाऊ शकता. त्या वेबसाईटवरती जाऊन पायरी दोन, अर्जदार अधिकृत वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर पोहोचल्यानंतर अर्ज जाणारे लाभार्थी यादी तपासा या पर्यायावर क्लिक करणे आवश्यक आहे. पायरी तीन, तुमच्या डेस्कटॉप स्क्रीनवर एक नवीन पृष्ठ दिसेल. अर्जदाराने विचारलेले सर्व तपशील प्रविष्ट करणे आवश्यक आहे. सर्व तपशील प्रविष्ट केल्यानंतर अर्जदाराने त्वरित त्याचे पुनरावलोकन केले पाहिजे आणि त्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट पर्यायावर क्लिक करा. ती क्लिक केल्यानंतर माझी लाडकी बहीण योजना यादी लाभार्थी नाव ऑफलाईन शोधा.
पायरी एक, सर्व अर्जदार यांनी योजना लाभार्थी यादी ऑफलाईन तपासायची आहे. ते जवळच्या ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्र भेट देऊ शकतात. अर्जदार ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्रात पोहोचल्यानंतर अर्जदार संबंधित अधिकाऱ्याकडे जाऊ शकतो. अधिकारी अर्जदाराला त्याच्या आधार कार्ड क्रमांक किंवा संदर्भ क्रमांकाबद्दल विचारू शकतात. अर्जदाराने अधिकृत तपशील प्रदान करणे आवश्यक आहे आणि ते सहजपणे ऑफलाईन लाभार्थी स्थिती तपासू शकतात. आता पाहूया माझी लाडकी बहिण योजना यादी नारी शक्ती ॲपवर कशा प्रकारे शोधता येईल. पायरी एक, या योजनेसाठी आधीच अर्ज केलेल्या सर्व महिला नागरिक आत्ता माझी लाडकी बहीण योजना यादी तपासण्यासाठी नारी शक्ती ॲपला भेट देऊ शकतात. नारी शक्ती ॲप. पायरी दोन, सर्वप्रथम सर्व अर्जदारांनी प्ले स्टोअरवर ॲप स्टोअरला भेट देऊन त्याच्या स्मार्टफोनवर नारी शक्ती ॲप डाउनलोड करणे आवश्यक आहे. अर्ज यशस्वीरित्या डाउनलोड केल्यानंतर अर्जदाराने तो उघडला पाहिजे व त्याचा मोबाईल नंबर आणि ओ टी पी वापरून लॉग इन केले पाहिजे. तुमच्या मोबाईल स्क्रीनवर एक डॅशबोर्ड दिसेल. अर्जदाराने तुमची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाभार्थी यादी तपासा या पर्यायावर क्लिक करणे आवश्यक आहे. तर आपण आता पाहूया महानगरपालिका व नगरपालिका यांच्यामध्ये जी यादी प्रसिद्ध झाली आहे ती कोणत्या कोणत्या महानगरपालिकेत प्रसिद्ध झालेली आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, औरंगाबाद महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, तसेच कोल्हापूर महानगरपालिका, नांदेड वाघाळा महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महापालिका, सांगली मिरज कुपवाड महापालिका, नाशिक महानगरपालिका, मालेगाव महानगरपालिका, अकोला अशा सर्व विविध प्रकारच्या महानगरपालिकांमध्ये ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण सर्वांनी आपापल्या महानगरपालिकेत जाऊन ही यादी तसेच ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ही यादी लागलेली असेल तिथं चेक करावी. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला? या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. यामुळे याबद्दलची सर्वात आधी माहिती आपणास प्राप्त होईल. Thank you.